नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपण जो आजपर्यंत दिलेल्या इन्फॉर्मेटिव्ह सेशनमधील एक सर्वात महत्त्वाचा आणि आपल्या सर्वांसाठी उपयोगी पडणारा एक सेक्शन मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. वास्तविक ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणजे चौथा राऊंड mbbs bds रिझल्ट आज लागलाय. ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांना mbbs साठी महाराष्ट्र राज्यामध्ये जर समजा ऍडमिशन घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना एक लाख एक कोटी वीस लाखाचं टोटल पॅकेजमध्ये पहिल्या वर्षी फक्त आपल्याला पस्तीस लाख रुपये लागतील. बाकीचे सर्व टप्प्याटप्प्याने आपण देण्यात हे सीट्स फार कमी आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दीडशे दोनशे पेक्षा अशा सर्व विद्यार्थ्यांनी पालकांनी महाराष्ट्र राज्यामधील पहिल्या वर्षी पस्तीस लाख रुपये तुम्हाला फीस भरावी लागेल आणि राहिलेली फीस तुम्हाला राहिलेल्या टप्प्यामध्ये दरम्यान एक लाख एक कोटी वीस लाख ते बावीस पंचवीस लाखापर्यंत टोटल पॅकेज बसू शकतंय. ज्या विद्यार्थ्यांना या प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा आहे असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमशी संपर्क करू शकतात. आपण तुम्हाला ऍडमिशन करण्यासाठी मदत शंभर टक्के करू. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यायला हरकत नाही. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.